कुडाळ येथील पाट तलाव येथील पाणथळ स्वच्छता मोहिमेमध्ये कुडाळच्या संत राऊळ महाराज महाविद्यालयाने पाणथळ स्वच्छता मोहीम राबवून समाजामध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न केला आहे. या स्वच्छता मोहिमेचा पहिला टप्पा पाट येथील तलावावरती पार पडलाय. या स्वच्छता मोहिमेमध्ये पाट तलावातून जवळपास दोनशे किलो प्लास्टिक व इतर कचऱ्यांचं संकलन करून समाजात निसर्गामध्ये होत असलेले प्लास्टिक प्रदूषणच्या माध्यमातून स्वच्छतेचा संदेश देण्यात आलाय. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील निवडक दहा पाणथळ जागांवर ही मोहीम राबवण्यात येत आहे. या स्वच्छता मोहिमेमध्ये संत राऊळ महाराज महाविद्यालयामधील विद्यार्थी, प्राध्यापक, वन विभाग सावंतवाडी, देशपांडे फाउंडेशन, वनशक्ती फाउंडेशन, पाट ग्रामपंचायत, तरुण भारत मुंबई आणि स्थानिक ग्रामस्थांचा उत्स्फूर्त असा सहभाग लाभलाय. सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास स्वच्छता मोहिमेला सुरुवात करण्यात आली. तर विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली पाट तलावाच्या काठावर व आजूबाजूच्या परिसरात स्वच्छतेचं काम सुरू केलंय. काही जणांनी पाण्यामध्ये साठलेल्या प्लास्टिक पिशव्या, बाटल्या, थर्माकॉलचा कचरा बाहेर काढलाय. तर काही विद्यार्थ्यांनी बॅनर्स, पोस्टर आणि स्वच्छताविषयक घोषवाक्यांच्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती केली आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून विद्यार्थ्यांना जैवविविधतेचं महत्त्व, पाणथळ जागांचे पर्यावरणीय मूल्य आणि अशा ठिकाणी स्वच्छता राखण्याचे फायदे याबद्दल मार्गदर्शन देखील केलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.